चला, नमस्कार विद्यार्थी मित्रो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवर. तर पहा, या ठिकाणी आज आपण मानसिक क्षमता चाचणी म्हणजेच बुद्धिमत्ता यामधील आपण आज भाग 2 म्हणजे या अगोदर आपण जुळणारी आकृती यामधील भाग 1 आपण काल पाहिला होता. त्यामध्ये आपण 20 क्वेश्चन या ठिकाणी घेतले होते. आज आपण भाग 2 मधील राहिलेले प्रश्न या ठिकाणी घेणार आहोत. चला पटपट या ठिकाणी जर कोणी यायचं राहिले असेल तर येऊन घ्या. आता आपण या ठिकाणी प्रश्नाला सुरुवात करणार आहोत. ठीक आहे, चला आता आपण पाहणार आहोत आज 21वा प्रश्न. ठीक आहे, 5 स्क्रीनवर तुम्हाला प्रश्न दिसतोय. तर या ठिकाणी आपण 21 नंबरचा प्रश्न घेऊया. पहिले 21 नंबरच्या प्रश्नामध्ये एक प्रश्नाकृती आणि 4 या ठिकाणी उत्तर आकृती आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर आपण या ठिकाणी सेम प्रश्नाकृतीमध्ये जशी आकृती आहे तशीच आकृती आपल्याला ऑप्शनमधून निवडायची आहे. तर ठीक आहे, तर पहा पहिल्या प्रश्नासाठी तुम्हाला 10 सेकंदाचा वेळ दिला आहे मी. ठीक आहे, चला या पार्थ आलेला आहे. पहा आता, तर पहा काय करायचं, सुरुवातीला आपल्याला या ठिकाणी जी आकृती दिसते तर यामध्ये आपण हे वरच्या बाजूचे दोन अगोदर हे जे बाण पाहूया. एक डाव्या बाजूचा खालच्या साईडला आहे, उजव्या बाजूचा वरच्या साईडला. असं ऑप्शन क्रमांक 1 मध्ये दिसत नाही, ऑप्शन कॅन्सल होईल हा. ठीक आहे, आता ऑप्शन क्रमांक 2चा विचार करू आपण. परत जर या ठिकाणी आपण या जर दोन बाणांचा विचार केला तर या ठिकाणी आहे, इथे नाहीत, हाही ऑप्शन कॅन्सल करूया, इथे आहे. ठीक आहे, चला आता आपण काय करूया, हा मधला डार्क भाग इथे नाही आहे, इथे आहे, म्हणजे हाही ऑप्शन कॅन्सल, ऑप्शन क्रमांक 4 हे याचं उत्तर अगदी बरोबर असणार आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण हा प्रश्न पाहिलेला आहे. तर 22 नंबरचा प्रश्न या ठिकाणी स्क्रीनवर दिसतोय. पहा, जे कोणी चॅनलला नवीन असतील त्यांनी आपलं Navodaya mission म्हणून प्ले स्टोअरला ॲप आहे, त्यामध्ये आजच आपण एक टेस्ट म्हणजेच 80 मार्काचा एक पेपर म्हणजे 80 क्वेश्चन आणि या ठिकाणी गुण असतील 100, नवोदयचा एक टेस्ट सिरीज या ठिकाणी आपल्या ॲपवर उपलब्ध करून दिली आहे. फ्रीमध्ये सोडवायची आहे, त्यामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचा चार्ज वगैरे नाही आहे. तर आता 22 नंबरचा प्रश्न कसा सोडवायचा ते पाहूया. तुमचा वेळ या ठिकाणी संपलेला आहे. 10 सेकंद प्रत्येक तुम्हाला प्रश्नाला दिला जातो. ठीक आहे, चला आता या ठिकाणी डाव्या बाजूला या ठिकाणी हा त्रिकोण झालेला आहे, काटकोन त्रिकोण. ठीक आहे, त्या ठिकाणी आपण इथे आहे, दुसऱ्या ऑप्शनमध्ये नाही, तिसऱ्यामध्ये नाही आणि चौथ्यामध्ये नाही, म्हणजे ऑप्शन क्रमांक 1च याचं उत्तर बरोबर असणार आहे. प्रश्न क्रमांक 23 कडे पाहूया आपण. हा 23 नंबरचा प्रश्न सर्वांना स्क्रीनवर दिसतोय. तर 23 नंबरच्या प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्हाला 10 सेकंद वेळ दिलेला आहे. सोडवा, उत्तर कमेंट करा, पाहूया आपण किती जणांचं उत्तर बरोबर येते. तर चला, तुमचा वेळ या ठिकाणी संपलेला आहे. आता आपण याचं उत्तर पाहूया. ठीक आहे, तर पहा या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर आपल्याला जर या ठिकाणी हा भाग जर आपण विचारात घेतला एकच, तर ऑप्शन क्रमांक 1 मध्ये याच्यातली रेष उभी आहे, म्हणजे हा ऑप्शन कॅन्सल होईल. या ठिकाणी दोन रेषा आहेत आडव्या, हाही ऑप्शन या ठिकाणी कॅन्सल होईल. या ठिकाणी आहे, या ठिकाणी आहे. तर आता या ठिकाणी बरोबरच्या चिन्हाचा विचार करू, इथे आहे, इथे नाही, म्हणजे ऑप्शन क्रमांक 3. पहा पुढे आपल्याला हे पार्ट चेक करायची गरज पडत नाही, म्हणजे आपण एक एक ऑप्शन काय करायचा, डिलीट करत राहायचा. म्हणजे या ठिकाणी एक एक ऑप्शन कट करून आपण या उत्तर काढण्याचा प्रयत्न करायचा, म्हणजे आपलं उत्तर फास्ट येते. ठीक आहे, चला आता पुढील प्रश्नाकडे येऊया. प्रश्न क्रमांक 24, 24 नंबरचा प्रश्न स्क्रीनवर दिसतोय. पहा या प्रश्नासाठी तुम्हाला 10 सेकंद वेळ दिलेला आहे. सोडवा, उत्तर कमेंट करा. चला या ठिकाणी तुमचा वेळ संपलेला आहे. आता या ठिकाणी उत्तर काढण्यासाठी आपण परत आकृतीचा हा भाग पाहूया. या भागामध्ये आकृतीच्या या ठिकाणी दोन टिंब आलेले आहेत डार्कमध्ये, प्लसचं चिन्ह, तर सर्वच ऑप्शनमध्ये प्लसचं चिन्ह आहे. या ठिकाणी दोन डार्क आहेत, या ठिकाणी 3 आहेत, म्हणजे हा ऑप्शन कॅन्सल होईल. या ठिकाणी 4 आहेत, हाही ऑप्शन कॅन्सल होईल. आता पाहूया पुढे, या ठिकाणी त्याच्या बरोबर खालच्या बाजूला 3 डार्क आहेत, इथे 4 आहेत, म्हणजे हाही ऑप्शन कॅन्सल झाला. म्हणजे फायनल उत्तर काय आलं आपलं, ऑप्शन क्रमांक 4. पहा असं जर आपण एक एक आकृतीचा पार्ट पाहत गेलो तर आपल्याला या प्रश्नाची उत्तरे अगदी बरोबर येत असतात. त्यामुळं एक एक पार्ट या ठिकाणी चेक करणं आवश्यक आहे. चला पुढील प्रश्नाकडे येऊया. प्रश्न क्रमांक 25, 25 नंबरचा प्रश्न या ठिकाणी स्क्रीनवर दिसतोय. त्या 25 नंबरच्या प्रश्नामध्ये परत तुम्हाला 10 सेकंद वेळ दिलेला आहे, सोडवा. चला आता वेळ तुमचा संपलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर पाहूया आपण. लक्ष द्या, सर्वात अगोदर आपण या ठिकाणी हे 1 2 3 4 पार्ट आहेत, सर्वच आकृतीमध्ये 4 दिसतात, पण हा जो शेप आहे त्या ठिकाणी हा शेप याला जुळत नाही आहे, म्हणजे हा ऑप्शन इथेच कॅन्सल झालेला आहे. आता याच्यामध्ये हा जो भाग आहे इतक्या भागाचं निरीक्षण करूया. ऑप्शन 1 मध्ये हा भाग नाही आहे, ऑप्शन 2 मध्ये आहे, 3 मध्ये आहे, पण या ठिकाणी थोडासा रॉंग दिलेला आहे. या ठिकाणी असा पाहिजे होता तर ते चंद्राच्या आकारासारखा दिलेला आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक 3 याचं उत्तर बरोबर असणार आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 26. चला परत या प्रश्नासाठी तुम्हाला 10 सेकंद वेळ दिलेला आहे. चला वेळ संपलेला आहे. प्रश्नाकडे पहा. या ठिकाणी सर्वांनी एकदा एक लाईक करा व्हिडिओसाठी. चला आता याचं उत्तर आपण पाहूया. या ठिकाणी आकृतीच्या आपण जसं सांगितलं तसं एक एक पार्ट चेक करूया. आता पहा या ठिकाणी सुरुवातीला इथे गोल आहे, इथं प्लस आहे आणि या ठिकाणी परत गोल आहे. तर पहा या आकृतीमध्ये इथे ते गोल आलेलाच नाही, ऑप्शन 1 कॅन्सल झालेला आहे. गोल प्लस परत गोल आलेला आहे, गोल प्लस परत गोल, गोल प्लस परत गोल. पण या ठिकाणी इथपर्यंत आल्याच्यानंतर आता आपण परत चेक करूया. तर काय चेक करणार आहेत आपण, तर हा जो मधला भाग आहे हा, त्यानंतर त्याच्या वरच्या बाजूला सेम असाच भाग आहे आणि त्यानंतर या गोलच्या साईडचा हा कर्व भाग आणि हा कर्व भाग या ठिकाणी चेक करूया आपण एकदाच. तर पहा हे उलट कर्व झालेला आहे भाग, म्हणजे हा ऑप्शन कॅन्सल. या ठिकाणी पहा इथे आहे, इथे पण आहे. आता पहा इथे एक भाग आहे पण या ठिकाणी इथे एक भाग नाही. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 आपलं उत्तर बरोबर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 27.
पहा, स्क्रीनवर प्रश्न दिसतोय तुम्हाला, कमेंट करा उत्तर. 10 सेकंद वेळ आहे तुम्हाला. चला आता पहा, या ठिकाणी हा प्रश्न सोडवताना तुम्हाला प्रश्न सोडवायचा तर आकृतीमध्ये या ठिकाणी 1 2 3 3 क्रॉस या ठिकाणी रेषा आहेत. त्यानंतर इथे 2 2 या ठिकाणी छोटा एक वर्तुळ, या ठिकाणी एक वर्तुळ, असं आपण या ठिकाणी अगोदर चेक करूया. तर पहा, ऑप्शन क्रमांक 1 मध्ये आपल्याला उत्तर पाहायला मिळते, म्हणजे आपल्याला ऑप्शन क्रमांक 2 3 4 कडे जाण्याची गरज पडली नाही, म्हणजे ऑप्शन क्रमांक 1 हे याचं उत्तर अगदी बरोबर असणार आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 28. स्क्रीनवर प्रश्न दिसतोय, सोडवा. 10 सेकंद वेळ तुमच्यासाठी. तर पहा, जर या ठिकाणी तुम्ही चॅनलला नवीन असाल तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे प्ले स्टोअरला या ठिकाणी Navodaya mission म्हणून ॲप आपण डाउनलोड करा. त्याच्यावर तुम्हाला नवोदयचा एक पेपर, नवोदय सराव पेपर आपण या ठिकाणी एक अपलोड केला आहे आज, तर ते तुम्ही त्या ठिकाणी सोडू शकता. तुम्हाला किती स्कोर येते ते तुम्ही चेक करा. ठीक आहे, तर नवोदय, ठीक आहे, तर नवोदयची जर तुम्ही तयारी करत असाल आणि तुम्हाला पूर्ण जर गणिताची सर्व स्वाध्यायाची स्पष्टीकरणे त्या ठिकाणी भाषा वगैरे जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपला एक रेकॉर्डेड कोर्ससुद्धा त्या ठिकाणी 2 दिवसात अपलोड होणार आहे. ठीक आहे, चला पुढील प्रश्नाकडे वळूया. आता या प्रश्नाचं उत्तर आपण पाहूया अगोदर. तर पहा, हा जो प्रश्न आहे हा प्रश्न सोडवताना तुम्ही या ठिकाणी आपण काय करू, या बॉक्सचा विचार करू अगोदर. हे जे 2 बॉक्स आहेत या 2 बॉक्सचा क्रॉस. तर पहा, पहिल्या ऑप्शनमध्ये आहे, दुसऱ्या आहे, तिसरा आणि चौथा ऑप्शन आपलं कॅन्सल झालं. ठीक आहे, तर आता पहा पुढे, आता ही एक रेषा आणि ही एक रेषा, म्हणजे या ठिकाणी दोनच रेषा आहेत. तर या ठिकाणी पहा 1 2 3 रेषा दिसतात, म्हणजे हाही ऑप्शन या ठिकाणी कॅन्सल होईल. ऑप्शन क्रमांक बी हे उत्तर आपलं अगदी बरोबर असणार आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 29. तर 29 नंबरचा प्रश्न या ठिकाणी तुम्हाला दिसतोय. तर 29 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी तुम्ही सांगा. 10 सेकंद वेळ सर्वांना. चला, तुमचा वेळ संपलेला आहे. आता पाहूया आपण या प्रश्नाचं उत्तर.
तर पहा या ठिकाणी यस आणि क्रॉस लाईन आहे या ठिकाणी. तर पहा या ठिकाणी यस या ठिकाणी उलटा दिला आहे, म्हणजे हा ऑप्शन कॅन्सल. या ठिकाणी यस क्रॉस लाईन आहे इथे आहे, पण ही लाईन जी आहे क्रॉस अशी आहे या ठिकाणी या साईडने दिली, म्हणजे हा ऑप्शन कॅन्सल होईल, हा ऑप्शन. ठीक आहे, आता आपण ही जी रेष आहे ही बाण, या बाणाचं निरीक्षण करू. असा बाण कुठे आहे? तर पहा या आकृतीमध्ये आहे आणि याही आकृतीत आहे. आता हा डार्क भागाचा विचार करू. या डार्क, इथे डार्क भाग नाही म्हणजे हा कॅन्सल होईल, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे फायनल ऑप्शन क्रमांक 4. ठीक आहे, चला प्रश्न 30 नंबरचा पहा. 30 नंबरचा प्रश्न स्क्रीनवर सर्वांना दिसतोय. तर पहा या ठिकाणी तुम्हाला या प्रश्नासाठी परत 10 सेकंद वेळ दिलेला आहे, तुम्ही हा प्रश्न सोडवू शकता. ठीक आहे, चला वेळ तुमचा झालेला आहे. आता याचं उत्तर आपण सांगतो, लक्ष द्या. तर हा प्रश्न सोडवताना या ठिकाणी प्रश्नाकृती जी आहे त्यामधील आपण हा जो या ठिकाणी बाण दिलेला आहे याचा अगोदर विचार करूया. तर या ठिकाणी खालील बाजूमध्ये बाण दिला आहे, म्हणजे ऑप्शन 1 कॅन्सल या ठिकाणी आहे, या ठिकाणी हा ऑप्शन कॅन्सल. ठीक आहे, आता नंतर पुढे काय करायचं, आपण हा जो डार्क गोल आहे याचा विचार करू. तर या ठिकाणी डार्क नाही, या ठिकाणी डार्क आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक 3 आपलं करेक्ट उत्तर असणार आहे, ऑप्शन क्रमांक 3. ठीक आहे, चला आता पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 31 नंबरचा प्रश्न स्क्रीनवर दिसतोय सर्वांना. तर या ठिकाणी या प्रश्नामध्ये तुम्हाला 10 सेकंद वेळ. ठीक आहे, चला आता पाहूया आपण याचं उत्तर. तर पहा हा जो गोल आहे त्याचे 2 पार्ट केले आहेत आणि वरील जो पार्ट आहे तो लाईन या ठिकाणी लाईनने डार्क केलेला आहे. आता लाईन सर्व ज्या आहेत त्या सर्व लाईन स्ट्रेट आहेत, म्हणजे सरळ आहेत उभ्या. तर या ठिकाणी पहा हा तो ऑप्शन आपला कॅन्सल होईल, हा ऑप्शन या ठिकाणी उभ्या लाईन आहेत, हा ऑप्शन या ठिकाणी, त्यानंतर या थोड्याशा करू आहेत कॅन्सल आणि हाही कॅन्सल, म्हणजे ऑप्शन क्रमांक 2. पहा आपल्याला पुढे हे पाहण्याची गरज नाही, असं जर आपण उत्तर काढत गेलो तर आपला परीक्षेत वेळ वाचणार आहे. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक 32 स्क्रीनवर प्रश्न दिसतोय, परत सर्वांना 10 सेकंद वेळ.
चला, वेळ संपलेला आहे तुमचा. प्रश्न क्रमांक 32चं उत्तर आता ज्यांनी ज्यांनी कमेंट केली कोणाचं बरोबर आले ते चेक करा. तर या आकृतीचा जर विचार केला आपण तर या ठिकाणी पहा, वरील जे बाजूला या दोन रेषा आहेत त्या सर्वकडेच आहेत, सर्वांकडे. ठीक आहे. आता वरतून या ठिकाणी ही जी या ठिकाणी आपण पाहतोय बाणासारखं, तर असं कुठं आहे? ऑप्शन क्रमांक 1 मध्ये आहे. 2 मध्ये या ठिकाणी उलट दिलेले, म्हणजे हा ऑप्शन कॅन्सल, या ठिकाणी तर नाही, या ठिकाणी पण नाही. ऑप्शन क्रमांक 1 आपलं उत्तर अगदी बरोबर आहे. ठीक आहे. कमेंटमध्ये फक्त उत्तरच या ठिकाणी कमेंट करा, असे चष्मे वगैरे पाठवू नका. उत्तरामध्ये फक्त तुम्हाला कमेंटमध्ये उत्तरं या ठिकाणी पाठवायचे आहेत. ठीक आहे. तर पुढील प्रश्नाकडे वळूया. चला आता पहा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक 33 आपला प्रश्न चालू आहे. 33 नंबरच्या प्रश्नामध्ये तुम्हाला प्रश्नाकृती उत्तराकृती दिलेली आहे. तर तुम्हाला परत यासाठी 10 सेकंद वेळ आहे, कमेंट करा आणि कमेंटमध्ये चष्मे वगैरे काही पाठवू नका, तसं जे उत्तर आहे तेच उत्तर पाठवा. ठीक आहे. चला आता वेळ संपला तुमचा 10 सेकंदाचा. तर या ठिकाणी प्रश्नाकृतीमध्ये या ठिकाणी 1, 2 आणि 3, 3 भाग डार्क म्हणजे कलर केलेले आहेत. तर प्रत्येक आकृतीमध्ये या ठिकाणी 3 3च डार्क केलेले आहेत. आपण काय करू, आकृतीचा या बाजूपासून इथून विचार करूया. याला जर 1 नंबर दिला तर तो डार्क आहे आणि त्याच्या खाली जे 2 पार्ट आहेत ते डार्क न केलेले आहेत. इथपर्यंत निरीक्षण करूया आपण. तर पहा या ठिकाणी हे ऑप्शन कॅन्सल होईल, हा डार्क आहे, इथे 2 डार्क नाही केलेले भाग आहेत. ठीक आहे. तर ऑप्शन क्रमांक 2च आपलं उत्तर आहे, कारण इथे 3 कलर केलेला पार्ट नाही, या ठिकाणी एकच आहे. ठीक आहे. ऑप्शन क्रमांक 2 याचं उत्तर अगदी बरोबर आहे. ज्यांनी कमेंटमध्ये 2 केलं त्या सर्वांचं उत्तर बरोबर आहे. ठीक आहे. चला प्रश्न क्रमांक 34, परत या प्रश्नासाठी तुम्हाला 10 सेकंदाचा वेळ दिलेला आहे. उत्तर कमेंटमध्ये करा. चला कमेंट करा उत्तर. ठीक आहे, तुमचा वेळ संपला. आता आपण याचं उत्तर पाहूया, कुणाचं कुणाचं उत्तर बरोबर आलेलं आहे. तर या आकृतीला या ठिकाणी जर आपण निरीक्षण केलं तर या ठिकाणी सर्व आकृत्या सेम दिसतात, परंतु आपण काय करायचं, एक एक भागाचं निरीक्षण करायचं. पहा वरच्या बाजूला जो स्टार आहे तो सर्वांकडे स्टार आहे. ठीक आहे. या ठिकाणी हा जो डार्क गोल आहे तो या ठिकाणी पहिल्या आकृतीत आहे, दुसऱ्या आहे, तिसऱ्या पण आहे, चौथ्या नाही, म्हणून चौथा ऑप्शन कॅन्सल. ठीक आहे. त्यानंतर या बाजूला चौकोन आहे आणि त्यामध्ये एक चौकोन आहे. तर या ठिकाणी पहा, या ठिकाणी चौकोन नाही, या ठिकाणी आयताचा आकार आहे. ऑप्शन क्रमांक 1 कॅन्सल होईल. तर इथे एकच चौकोन दिलेला आहे, याच्यामधला गायब आहे, म्हणजे हाही ऑप्शन कॅन्सल. ऑप्शन क्रमांक 3 हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्यांनी ज्यांनी 3 उत्तर दिले त्या सर्वांचं उत्तर बरोबर. चला पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 35. 35 नंबरच्या प्रश्नासाठी परत तुम्हाला 10 सेकंदाचा वेळ दिलेला आहे. सोडवा पटपट उत्तर, पटपट कमेंट करा. चला कमेंट करा पटपट. आता पहा वेळ संपला तुमचा. ज्यांनी ज्यांनी कमेंट केली त्यांनी व्यवस्थित पहा उत्तर काय येते. तर या ठिकाणी जर आपण प्रश्नाकृतीचा विचार केला तर आपण या ठिकाणी ह्या क्रॉस म्हणजे हा जो गुणाकाराचं चिन्ह दिसते आपल्याला या आकृतीमधलं, याचा विचार करूया आपण अगोदर. इथे नाही आहे, ऑप्शन 1 कॅन्सल, इथे आहे, इथे आहे, इथे आहे. ठीक आहे, चला इथपर्यंत सर्व बरोबर आहे. आता आपण या ठिकाणी इथे गुणाकार आहे, इथे गोल आहे, याचा विचार करूया. गुणाकार आहे, गोल आहे, बरोबरच आहे. इथे रॉंग आहे, इथे गुणाकार आहे, गोल आहे. इथपर्यंत या दोन आकृत्या बरोबर आलेल्या आहेत. आता आपण पुढील पार्टचा विचार करूया. तर पहा या ठिकाणी त्रिकोण आणि त्याच्यामध्ये त्रिकोण आहे. पहा इथं त्रिकोण आहे, त्याच्यामध्ये त्रिकोण आणि इथं आहे, पण या ठिकाणी हा त्रिकोण या ठिकाणी ही रेष अशी छेदलेली आहे आणि या ठिकाणी छोटासा चौकोन बनतो, म्हणजे ऑप्शन क्रमांक 4 आपलं उत्तर अगदी बरोबर असणार आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 36, 36 नंबरचा प्रश्न या ठिकाणी दिसतोय स्क्रीनवर. परत सर्वांना 10 सेकंद कमेंट करा किंवा उत्तर तुमचं या ठिकाणी 1 B A B C D कुठला तरी ऑप्शन आपल्या डोक्यात ठेवा आणि तुमचं उत्तर बरोबर येते का हे चेक करा. ठीक आहे, चला वेळ संपलेला आहे. प्रश्नाकृती मासा दिलेला आहे आणि या ठिकाणी सर्व मासेच आहेत. आता माशामधला फरक आपल्याला ओळखायचा आहे. या माशामध्ये हे पहा, या ठिकाणी हे 1 2 3, त्यानंतर परत 1 2 3 असे आपल्याला या ठिकाणी 6 असे करू म्हणजे काय म्हणता येईल आपल्याला, हे चंद्रासारखे थोडेसे भाग दिले आहेत. तर पहा विरुद्ध अगदी बरोबर या ठिकाणी.
या ठिकाणी पहा रॉंग आहे, या ठिकाणी पण रॉंग आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक 2 आपलं उत्तर या ठिकाणी बरोबर असणार आहे. ठीक आहे, पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 37. 37 नंबरचा प्रश्न या ठिकाणी स्क्रीनवर दिसतोय तुम्हाला. 37 नंबरच्या प्रश्नामध्ये आपल्याला डोळा दिलेला आहे एक, तर या डोळ्याचं निरीक्षण करून तुम्ही नक्कीच याचं उत्तर, तुम्हाला 10 सेकंद देखील वेळ लागणार आहे, एका सेकंदात तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर समजलं असणार आहे. ठीक आहे, चला आता प्रश्न क्रमांक 38, यासाठी तुम्हाला 10 सेकंद वेळ देतो. ठीक आहे, चला सोडवा, पटपट सोडवा. चला कमेंट, चला वेळ संपलेला आहे तुमचा 10 सेकंद. आता पाहूया याचं उत्तर आपण. ठीक आहे, तर आपण काय करूया या ठिकाणी, हे जी या ठिकाणी ही लाईन आहे यामधील हा गोल आणि हा चंद्रासारखा भाग या दोघांचं निरीक्षण करू आधी. ऑप्शन क्रमांक 1 मध्ये आपल्याला पाहायला मिळते, या ठिकाणी 2 मध्ये आपल्याला पाहायला मिळत नाही, कारण हा या ठिकाणी चंद्राचा भाग या साईडला आहे, हा रेषेच्या बाजूला पाहिजे होता. ऑप्शन 2 कॅन्सल, हा या ठिकाणी ऑप्शन येऊ शकेल, हा या ठिकाणी कॅन्सल. आता या दोन्हीपैकी एक उत्तर आहे आपलं. तर यामधल्या ह्या लाईन पाहिजे आहे, क्रॉस लाईन आहेत. ठीक आहे, या ठिकाणी उभ्या आहेत, म्हणजे हा ऑप्शन कॅन्सल. राहिलं उत्तर काय आपलं सी, म्हणजे ऑप्शन क्रमांक सी आपलं उत्तर या ठिकाणी अगदी बरोबर असणार आहे. तर पहा, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्हाला नवोदयचा एक सराव पेपर आपण प्ले स्टोअरमध्ये आपलं navodaya mission ॲप आहे, त्यामध्ये तुम्हाला एक सराव पेपर पूर्ण 100 मार्काचा आहे, तो सोडवायचा तुम्ही वेळ लावून, फ्री आहे तो. ठीक आहे, तर तो तुम्ही सोडून तुमच्या गुण तुम्ही कितव्या रँकला आहेत वगैरे तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, तर अशा पद्धतीने या ठिकाणी आपण 39व्या प्रश्नापर्यंत पोहोचलेलो आहोत. तर 39वा प्रश्न सोडवण्यासाठी तुमच्या सर्वांना 10 सेकंद वेळ. चला तर पहा या ठिकाणी हा जो प्रश्न आहे तुमचा वेळ संपलेला आता. तर पहा सुरुवातीला 1, नंतर 2, नंतर 3 आणि या ठिकाणी उभी एक रेष आणि हा आयत आणि हा गोल डार्क, तर असं आपल्याला या ठिकाणी शोधायचं आहे कुठं कोणत्या आकृतीमध्ये आहेत. तर पहा या ठिकाणी जर आपण सर्व आकृत्यांचं जर निरीक्षण केलं तर 2 मध्ये आपलं तर उत्तर येणार नाही आणि 4 मध्ये येणार नाही. आपलं उत्तर या ठिकाणी एक तर ए किंवा सी असेल. तर पहा या ठिकाणी हा जो गोल आणि आयत आहे हे हे एका रेषेत नाहीत. ठीक आहे, या ठिकाणी हे एकाच रेषेत दिले आहेत म्हणून ऑप्शन ए कॅन्सल होईल. नक्कीच आपलं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 3 हे उत्तर आपलं अगदी बरोबर असणार आहे. आता ऑप्शन क्रमांक 3 उत्तर ज्यांनी दिले त्या सर्वांचं उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 40, सर्वांना 10 सेकंदाचा वेळ परत एकदा. ठीक आहे, तुमचा वेळ संपलेला आहे. ज्यांनी कमेंट केले, ज्यांनी ABCD काहीतरी गृहीत धरले त्या सर्वांनी पहा आता याचं उत्तर काय येते. तर आपण काय करूया, याच्यामध्ये 1, 2 आणि 3 या ठिकाणी 3 3 डार्क या ठिकाणी चौकोन दिलेले आहेत. तर पहा या ठिकाणी 2 दिले सुरुवातीलाच, म्हणजे हा तर ऑप्शन आपला कॅन्सलच होईल. तर पहा या ठिकाणी 2 दिलेत म्हणजे हाही ऑप्शन कॅन्सल. आता पहा या 3 या 2 ऑप्शनपैकी आपलं उत्तर आहे. ठीक आहे, आता आपण काय करणार, यांच्या या ठिकाणी पहिल्याचं जे व्ही आकार आहे व्ही आणि या ठिकाणी दुसऱ्याचा उलटा व्ही झालेला आहे. ठीक आहे, हा आणि या ठिकाणी गोल असं कुठे बघू, पहा व्ही बरोबर आहे, या ठिकाणी उलटा व्ही केलेला नाही इथं. तर ऑप्शन क्रमांक 3 आपलं उत्तर अगदी बरोबर असणार आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 40 झाल्याच्या नंतर या ठिकाणी आपण कालच्या पार्टमध्ये भाग 1 जुळणारी आकृती भाग 1 यामध्ये काही प्रश्न पाहिले आणि आज आपण भाग 2 मध्ये 40 पर्यंत प्रश्न पाहिलेले आहेत. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा इतरांनाही, आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही आपल्या प्ले स्टोअरवरून ॲप डाउनलोड करा, त्यामध्ये तुम्हाला भरपूर प्रमाणात परीक्षेपर्यंत वेगवेगळे पेपर नोट्स वगैरे मिळणार आहेत. चला आता आपण भेटूया उद्या याच वेळेला, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.